हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर थंडी एवढी जबरदस्त वाढली आणि त्यामध्ये काही ना काहीतरी गरमागरम खावंसं वाटतं. तर मी व्हेज मंचाव सूप बनवलं आहे, तेही अगदी हेल्दी म्हणजे नाचणीच्या पिठापासून. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी एका बाउलमध्ये दोन चमचे नाचणीचं पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून आपण त्याची पातळसर अशी पेस्ट बनवणार आहोत. तर आता त्याच्या पूर्ण गुठळ्या मोडेपर्यंत आपल्याला हे पीठ चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे पातळसर स्लरी बनवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण गॅसवर एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये घातलेला आहे एक चमचा बटर. बटर वितळवून घेतलं की मग नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत लसूण आणि आलं. तर ते अगदी बारीक बारीक असं चिरलेलं आहे, तुम्ही त्याची पेस्ट केली तरीही चालू शकते. तर मी आलं आणि लसूण अगदी बारीक असं चिरून घेतलेलं आहे. तर आता ते थोडंसं आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि आता जरासं ते परतवून झाल्यावर एक मीडियम साईजचा कांदा, तोही अगदी बारीक चिरून घेतला आहे, तो आपल्याला बटरवर परतून घ्यायचा आहे. तर कांदाही परतून झाला आहे. त्यानंतर थोडासा कोबी चिरून घातलेला आहे. तर असेच एक एक करत आपल्याला हे सगळे जिन्नस ना बटरवर परतवून घ्यायचे. तर आता कोबी थोडासा परतवून घेतला की त्यानंतर घालणार आहोत सिमला मिरची. तर ही एक मोठ्या साईजची सिमला मिरची आहे, ती अगदी बारीक अशी चॉप केलेली आहे, तीही आपल्याला परतवून घ्यायची. तर आता हे सगळं परतवून झालेलं आहे बऱ्यापैकी. त्यानंतर आपण त्यामध्ये अगदी पाव चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहोत. तुम्ही चिली फ्लेक्स घालू शकता किंवा एखाद हिरवी मिरची घातली तरी चालण्यासारखं आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा काळी मिरी पूड घातली, एक चमचा सोया सॉस घातला आहे आणि त्यानंतर एक चमचा जो आहे तो टोमॅटो सॉस घालणार आहोत. तर बस आपल्याला एवढंच साहित्य वापरायचं आहे. आणि आता हे सगळे सॉस आणि मिरची पावडर वगैरे आहे तर ते आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणि ते परतवून झालं की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत पाणी. तर मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. तर हे मी चार लोकांसाठी बनवते आहे. आणि त्यानंतर घातलेलं आहे चवीनुसार मीठ. आणि आता आपल्याला ते हलवून आता उकळत ठेवायचं आहे. तर आता त्याला हळूहळू उकळी यायला लागली आणि एकदा उकळी आली की नंतर आपण त्यामध्ये भिजवलेलं नाचणीचं पीठ घालणार आहोत. आणि त्यानंतरही आपण ते छान मिक्स करून हलवून मिक्स करून घेणार आहोत. तर असं पीठ मी पाण्यामध्ये भिजवून घातलं की कसं त्याच्या गाठी वगैरे होत नाहीत आणि असं उकळीमध्ये छान लगेच शिजलं जातं. त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घातली आहे, तुम्ही कांदा पात वगैरे पण घालू शकता. आणि आता त्याला आपल्याला एक पाच ते सात मिनटं उकळवून घ्यायचे, जोपर्यंत आपलं नाचणीचं जे पीठ आहे त्यामध्ये छान शिजत नाही तोपर्यंत. तर मी एक सात ते आठ मिनटं छान असं त्याला उकळवून घेतलं आहे आणि त्यानंतर आपलं हे जे सूप आहे तर ते रेडी झालेलं आहे. अगदी घरगुती साहित्यातून, अगदी थोड्यात थोड्या साहित्यापासून हे गरमागरम आणि अगदी पौष्टिक असं सूप आपलं रेडी झालेलं आहे. तर आता ते मी एका बाउलमध्ये सर्व केलं आहे आणि त्यावरून घातलेले आहे चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी ही चायनीज शेव घातलेली आहे. तर हे अशा प्रकारे आपलं हे नाचणीचं मंचाव सूप रेडी झालेलं आहे. तर अगदी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांसाठी असं हे पौष्टिक आणि थंडीच्या सीझनला तर असे उष्ण पदार्थ खाल्लेलं कधीही चांगलं. तर ही खूप छान अशी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. आणि मी बनवलेलं हे मंचाव सूप तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.